तुमचा पहिला प्रश्न आहे, दुधात सर्वात जास्त काय आढळते? तुमचे ऑप्शन आहे ए प्रथिने, बी फॅट, सी कार्बोहायड्रेट, डी कॅल्शियम. तुमचे योग्य उत्तर आहे डी कॅल्शियम. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले लिखित संविधान कोणत्या देशात लागू करण्यात आले? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी अमेरिका, सी ब्रिटेन, डी फ्रान्स. तुमचे योग्य उत्तर आहे बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यांचे मेंदूचे वजन सर्वात जास्त असते? तुमचे ऑप्शन आहे ए घोडा, बी अस्वल, सी हत्ती, डी जिराफ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, कोणता आजार असलेल्या लोकांनी पापड खाऊ नये? तुमचे ऑप्शन आहे ए पोटदुखी, बी मूळव्याध, सी कॅन्सर, डी ॲसिडिटी. तुमचे योग्य उत्तर आहे डी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न आहे, प्रवासी विमानात किती लोक बसू शकतात? तुमचे ऑप्शन आहे ए दोनशे, बी पाचशे, सी पाचशे त्रेपन्न, डी आठशे बावीस. तुमचे योग्य उत्तर आहे सी आठशे त्रेपन्न. पुढचा प्रश्न आहे, श्रीलंकेचे जुने नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए सयाम, बी लंका, सी सिलोन, डी लंकापुरी. तुमचे योग्य उत्तर आहे डी लंकापुरी.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तुमचे ऑप्शन आहे ए दुसरा, बी पहिला, सी पाचवा, डी सातवा. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला सर्वात सुंदर ग्रह म्हणतात? तुमचे ऑप्शन आहे ए मंगल ग्रह, बी शनी ग्रह, सी बुध ग्रह, डी पृथ्वी. तुमचे योग्य उत्तर आहे बी शनी ग्रह. पुढचा प्रश्न आहे, हळदीच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तुमचे ऑप्शन आहे ए सांगली, बी बुलढाणा, सी पुणे, डी जालना. तुमचे योग्य उत्तर आहे बी बुलढाणा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला डोळा गेल्यावर नवीन डोळा मिळतो? तुमचे ऑप्शन आहे ए घोडा, बी मुंगी, सी साप, डी गोगलगाय. तुमचे योग्य उत्तर आहे डी गोगलगाय. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वाधिक महिला आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए मेंढी, बी बकरा, सी ससा, डी डुक्कर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी ससा. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त मोबाईल फोन कोणती कंपनी विकते? तुमचे ऑप्शन आहे ए नोकिया, बी ॲपल, सी ओप्पो, डी सॅमसंग. तुमचे योग्य उत्तर आहे डी सॅमसंग. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, भविष्यातील इंधन कशाला म्हणतात? तुमचे ऑप्शन आहे A hydrogen, B nitrogen, C diesel, D petrol. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए हायड्रोजन. पुढचा प्रश्न आहे, केळी हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? तुमचे ऑप्शन आहे ए श्रीलंका, बी नेपाळ, सी फिलिपिन्स, डी बांगलादेश. तुमचे योग्य उत्तर आहे सी फिलिपिन्स. पुढचा प्रश्न आहे, साबुदाणा कोणत्या झाडापासून बनतो? तुमचे ऑप्शन आहे ए टोमॅटो, बी बीट, सी बटाटा, डी पाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी पाम. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने विचार करण्याची क्षमता वाढते? तुमचे ऑप्शन आहे ए शेपू, बी मेथी, सी पालक, डी सोयाबीन. तुमचे योग्य उत्तर आहे सी पालक. पुढचा प्रश्न आहे, कोणते तेल हृदयविकार असलेल्या व्यक्तीस उपयुक्त ठरते? तुमचे ऑप्शन आहे ए शेंगदाणे, बी बदाम, सी करडई, डी सोयाबीन. तुमचे योग्य उत्तर आहे सी करडई. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, सफरचंदाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी मेघालय, सी राजस्थान, डी जम्मू काश्मीर.
तुमचे योग्य उत्तर आहे डी जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न आहे, संविधान तयार करणाऱ्या जगातील पहिल्या देशाचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी अमेरिका, सी ब्रिटेन, डी जर्मनी. तुमचे योग्य उत्तर आहे बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, हिरवे वाटाणे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे A ulcer, B heart attack, C मधुमेह, डी कॅन्सर. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, धूळ प्रदूषण थांबवणारे झाड कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पपई, बी पिंपळ, सी कडुलिंब, डी निंब. तुमचे योग्य उत्तर आहे बी पिंपळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.